जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष ज्योतिराम घोडके वडणगे, अनिल जाधव माझगाव, मच्छिंद्र पाटील प्रयाग चिखली, राजाराम पाटील खेबवडे यांच्या नेतृत्वाखाली माननीय जिल्हाधिकारी यांना भारत पेट्रोलियम या कंपनीने गॅस दरामध्ये शंभर रुपयांची वाढ केली. ही वाढ गृहिणी आणि हॉटेल व्यावसायिक यांना न परवडणारी आहे. तसेच भारत पेट्रोलियम मंत्री यांनी गॅसला सबसिडी देण्याऐवजी शंभर रुपये वाढ केली. या गॅस दरवाढीमुळे हॉटेल व्यावसायिक आणि गृहिणी, गोरगरीब जनता अडचणीत येणार आहे. ही दरवाढ तुर्तास मागं घ्यावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी संघटना यांच्या वतीने मोर्चा काढण्यात येईल असं निवेदन शेतकरी संघटना यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात येणार आहे. सत्यमुख प्रतिनिधी प्रकाश वरिंगे, टोप, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.